नमस्कार, मी Vijaya Waman. बापू भेगडे, गणेश भेगडे, बाळा भेगडे, मदन बाफना असे दिग्गज नेते एकवटले. Maval पॅटर्न चालणार असं ठणकावून सांगितलं, पण त्यांच्यासमोर एकटा उभा राहिला आणि एकटा नडला. किती बी समोर येऊ द्या, त्याला एकटा बास. या पॅटर्नमध्ये सुनील शेळके यांनी मावळामध्ये काम केलं. Maval विधानसभा मतदारसंघाचं अनालिसिस आपण खूप जवळून केलेलं होतं. Maval विधानसभा मतदारसंघामध्ये लोक बोलत नव्हते, पण आतून काय करायचंय हे त्यांचं ठरलेलं होतं. सुरुवातीलाच आपण Maval विधानसभेमध्ये एंट्री केली त्यावेळी विद्यमान आमदारांच्या विरोधात सर्वसामान्य लोकांचा राग, रोष किंवा काही प्रश्न नव्हतीच. क्षुल्लक एक दोन प्रश्न सोडली तर त्या प्रश्नांव्यतिरिक्त सुनील शेळके यांना सगळेच आपलेसे आणि हवेहवेसे वाटत होते. रवी भेगडे जे भाजपामधून तयारी करत होते, शेवटपर्यंत फ्रंट घेऊन त्यांनी शेवटी मैदान सोडलं आणि ते तिथेच संपले. त्यानंतर बाळा भेगडे, बापू भेगडे यांनी एकी केली. बाळा भेगडे आणि बापू भेगडे हे आतापर्यंतचे परंपरागत विरोधक राहिले, मात्र एका निवडणुकीसाठी हे एकत्र आले आणि दोघांनीही त्यांचं राजकारण संपवून घेतलं. बाळा भेगडे यांनी मंत्रिपद, आमदारकी दोन्हीही उपभोगली. अशामध्ये त्यांनी स्वतःची अस्तित्वाची लढाई लढणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी स्वतः फ्रंट न घेता बापू भेगडेंना फ्रंट दिली आणि संपले तर बापू भेगडे संपतील, पण त्यासोबतच तेही राजकारणातून संपतील हे बाळा भेगडे विसरून गेलेले होते. सर्व भेगडेंनी ताकद एक केली. पर अशी परिस्थिती मावळमध्ये तयार झाली होती की ज्यावेळी सुनील शेळके सभा घेत होते किंवा त्यांचे एबी फॉर्म भरण्याचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवसाची जी सभा होती त्यावेळी एकटे सुनील शेळके सोडले तर त्यांच्या विरोधात पक्षाचे कोणतेही पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठे नेते उपस्थित नव्हते. आणि कारण काय तर भेगडेंची दहशत. जर या स्टेजवर दिसले तर पुढे तुझा कार्यक्रमच होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं गेलं असल्याच्या चर्चा त्यावेळी झालेल्या होत्या. सुनील शेळके वारंवार सांगायचे, मला एकदा संधी दिली, पुन्हा एकदा जर संधी दिली तर मी या मावळच्या जनतेचे खऱ्या अर्थानं सोनं करेल, मी त्यांची जनसेवा करेल. लोक सुनील शेळकेंच्या बाजूने ताकद देऊन उभे राहायचे, मात्र त्याचवेळी बापू भेगडेंकडून उभे राहिलेले जे काही लोक असायचे ते दहशतीच्या छत्रछायेखाली दिसून यायचे, बोलत तर नसायचे. म्हणजे थोडक्यात तोंड दाबून बुक्क्यांचा मारा त्यांना सहन करावा लागतोय असंही चित्र ग्राउंडवरती पाहायला मिळत होतं. अशामध्येच वातावरण एका लेव्हलला असं तयार झालं की अरेला कार्य केलं गेलं. साम, दाम, दंडभेद सर्व काही Maval विधानसभा निवडणुकीच्या निकाला अगोदर दोन ते तीन दिवस वापरलं गेलं. आला तर शहाणपणाने, नाहीतर दोन नोटा घेऊन ये, पण आमच्याकडूनच आहे अशा पद्धतीची अरेरावी सुद्धा विरोधकांकडून झाल्याच्या चर्चा ऐकायला मिळाल्या. अशा सगळ्या गोष्टींमध्ये सुनील शेळके किती काळ तग धरतील असा प्रश्न तयार होता.
सुनील शेळके यांची एक टॅगलाईन होती की कुणी किती भी लावा जोर, मावळची जनता म्हणते सुनील अण्णा वन्स मोर. अगदी तसंच काहीसं मावळामध्ये आत्ता पाहायला मिळालंय. आत्ता या क्षणाला व्हिडिओ शूट करते तोपर्यंत सुनील शेळके यांचं आत्ताच्या घडीला एक लाखांच्या प्लस लीडने ते विजयी होण्याच्या दिशेकडे वाटचाल करत आहेत. अशामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की सुनील शेळके यांच्या विरोधात सर्व भेगडे एक झाले होते. आता या सर्व एक झालेल्या भेगडेंबरोबर आणि सुनील शेळकेंनी मिळवलेल्या लीड बरोबरच या भेगडेंचं राजकारण सुद्धा कायमचं संपलंय का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण म्हणजे असे दिग्गज नेते होते, आमदारकीच्या लेवलचे तीन चार नेते जे होते ते बापू भेगडेंसोबत उभे राहिले होते. बरं, यासोबतच भाजपने सुद्धा सुनील शेळके यांचं किती काम केलं किती नाही केलं हा प्रश्न वेगळा असला तरी सुद्धा बाळा भेगडे फुटले त्याचवेळी भाजप फुटली अशाही चर्चा झाल्या. तिकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, शरद पवारांचा पक्ष असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, सर्वच नेत्यांनी बापू भेगडेंना पाठिंबा दिला होता. म्हणजे सर्व आणि त्यांच्या विरोधात सुनील अण्णा शेळके अशी लढत तयार झाली असताना सुनील शेळके यांनी एका हाताने विजय खेचून आणलाय आणि त्यामुळे या सर्वांसमोर फक्त एकटा बास हे नेरेटिव्ह सेट झालंय. एक लाखांच्या आसपास लीड घेत सुनील शेळके यांनी या मतदारसंघामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, सुनील शेळके विरुद्ध बापू भेगडे ही लढत फक्त टीव्हीवर रंगवली गेली होती का? खऱ्या अर्थानं सुनील शेळके यांनी विकास कामं पाच वर्षांमध्ये केलेली होती. सुनील शेळके लोकांना पचलेले होते, रुचलेले होते. मात्र फक्त दहशतीच्या नावाखाली जो Maval पॅटर्न चालवला गेला तो चुकीचाच होता का? कमेंट करा. महिलांच्या बाबत अरेरावीची भाषा करणं, महिला पत्रकारांना धमकावणं, या व्यतिरिक्त स्थानिक महिलांना सटवी वगैरे सारखे शब्दांचा वापर करणं, यातून भेगडे आपली प्रतिमा आणखी मलिन करून घेत होते का, असे अनेक प्रश्न मावळामध्ये उपस्थित झालेत. पण तुम्हाला काय वाटतंय, सुनील शेळके यांनी एकांगी आणलेला हा विजय भविष्यात भेगडेंच्या राजकारणाला संपवण्याच्या दिशेनेच आज सुनील शेळके यांचा हा विजय झालाय का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.